हॅलो फ्रेंड्स, चला तर मग आज बनवूया पापलेट फ्राय. छान असे पापलेट फ्राय करूया आणि डाळ भातासोबत मस्त असे पापलेट फ्राय लागतात. पापलेट असो किंवा कोणतीही मच्छी असो, फ्राय केली की डाळ भातासोबत खूप छान लागते. मला तर फार आवडते. छान असे पापलेट घेऊन आली आणि मच्छीवालीकडे गर्दी होती, त्यामुळे तिने काय पापलेट असे मला कट करून दिले नाही. मग ते घरी आल्यानंतर मी बघितलं, मग हे एक्स्ट्राचं काम मला लागून गेलं. मग पापलेटला असे छान असे धुवून घेतले स्वच्छ आणि त्यांना चिरा मारल्या. त्यानंतर त्याच्यावरती मीठ टाकलं, हळद टाकली, त्यानंतर अद्रक, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट टाकली. हा थोडासा फिश फ्राय मसाला राहिला होता माझ्याकडे लास्ट टाईम आणलेला, तो थोडा टाकला. त्यानंतर आपला घरगुती मसाला, थोडासा घाटी मसाला, आगरी मसाला, हे सगळे मसाले छान असे लावून घेतले त्या फिशना. अलटून पालटून छान असे लावून घेतले आणि ह्याचे काटे लागायची भीती वाटते थोडीशी, म्हणून हळूहळू करावं लागतं. त्यानंतर परत थोडासा मसाला जो राहिला होता त्याला छान असं दोन्ही बाजूने फिशना छान कोटिंग करून घेतलं. आणि आता मला हे तांदळाच्या पिठामध्ये फ्राय करायचे होते. काही जण रवा पण लावतात, पण मला ते तांदळाच्या पिठामध्ये फ्राय करायला आवडतात ते, कारण छान असे क्रंची क्रिस्पी होतात ते. त्यानंतर ह्यांना मस्त असं मसाला वगैरे लावल्यानंतर थोडा वेळ ती ह्यांना रेस्ट करण्यासाठी ठेवून दिलं. म्हटलं चला ह्याच्यामध्ये थोडंसं मसाल्यामध्ये मुरू दे छान असं. त्यानंतर त्यांना आपण छान असे फ्राय करून घेऊया. मग थोडासा लसूण घेतला, सोलला नाही, त्याला असाच ठेचून घेतला थोडासा आणि कढीपत्ता पण घेतला. त्यानंतर गॅसवरती तवा गरम करायला ठेवला, त्याच्यावरती तेल टाकलं आणि तेल टाकल्यानंतर ते तेल गरम होण्याची थोडीशी वाट बघितली. मग कढीपत्त्याची थोडीशी पानं आणि लसूण टाकून घेतला, तर थोडासा तडतडू दिला. तडतडल्यानंतर थोडंसं तांदळाचं पीठ घेतलं, त्या पिठाला छान असे पापलेट अलटून पालटून मस्त असे कोट करून घेतले आणि एक एक करत अलटून पलटून ते फ्राय करायला टाकले. एक एक करत फिश मी तव्यामध्ये फ्राय करायला तेलात टाकून घेतला आणि ते छान असे दोन्ही बाजूने मला छान क्रंची होईपर्यंत फ्राय करायचे होते. आणि तोपर्यंत मी डाळीला फोडणी पण टाकून घेतली एका साईडला फिश फ्राय करायला टाकून दिल्यानंतर. आणि आता मच्छी असली की सगळ्याकडे मच्छीचा वास येतो आणि मग आजूबाजूच्या लोकांना पण समजतं की ह्यांच्या घरी फिश आहेत म्हणून. सगळं किचन वगैरे सगळं धुवावं लागतं, सगळं साफ करावं लागतं. आणि फिश खायचं किंवा नॉनव्हेज खायचा हाच तर एक प्रॉब्लेम असतो की सगळीकडे वास येतो आणि सगळं किचन वगैरे थोडंफार नाही म्हणलं तर थोडंफार खराब होतंच. आणि त्यानंतर मस्त यांना अलटून पलटून फ्राय करून घेतले आणि मस्त असे माझे पापलेट फ्राय छान असे तयार झालेले आहेत. आणि बघा किती छान दिसत आहेत. थोडंसं लिंबू टाकला त्याच्यावरती, एक कैरीची फोड पण ठेवली आणि थोडी कोथिंबीर टाकून सर्व केलं. किती सुंदर आणि छान पापलेट दिसत आहेत. तुम्हाला जर आवडले तर नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.